दादा, काय सांगाल, पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे?
काल रात्री काल जी पत्रकार परिषद सावंत साहेबांनी घेतली, त्यांनी जे माझ्यावर आरोप केले त्या आरोपा अनुषंगाने आम्ही बी पत्रकार परिषद घेतले. भूषण भोसले हे आमचे CA आहे. ते CA असताना त्यांच्याकडे सर्व राजकीय पक्ष फॉर्म भरता. त्या ठिकाणी त्यांचा गोरे म्हणून एक कर्मचारी आहे, त्यांच्या हातून त्यांनी एक स्टॅम्प वगैरे आणला. तो आपल्याला कल्पना नव्हती, ते आपल्याच माध्यमातून आम्हाला कळालं. जी आम्ही इन्क्वायरी केली तर ते कर्मचारी निघाले, त्यात आम्हाला त्यात काही गैर नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी जो आमच्यावर फोटोचा आरोप केला, त्यांचे मित्र करण पवार हे सुद्धा या फोटोमध्ये दिसत आहे, आपण बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ बी दाखवतो. व्हिडिओ बी करण पवार म्हणताय की मंगेश दादा चव्हाण यांच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्ष झालो, या व्हिडिओमध्ये आहेच. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, त्यांनी मी जो उमेदवार अर्ज भरला आणि त्या अर्जामध्ये जे अनुमोदक सूचक आहे हे सर्व BJPचे आहे. मी सावंत साहेबांना आवाहन करतो की त्यांनी कोणताही माझा सूचक अनुमोदक BJPचा सदस्यही निघाला तर मी या ठिकाणी मी या उमेदवारीचा राजीनामा देऊ शकतो व माझ्यावर जे आरोप लावले ते बिनबुडाचे आहे हे मी तुमच्या समोर सांगतो. आणि जी BJP ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची बी टीम आहे, BJP वंचित आघाडीची विरोधक आहे, ते संविधानिक बदलाची भाषा करता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकरांचा पक्षाचा मी एक पाईक आहे. त्यांनी मला विश्वासू उमेदवारी दिली. कोणी त्यांच्या दोघीही पक्षाचे प्रस्तावित पक्षांचे पायाखालची जमीन वाळू सरकली आहे, त्यांचा आमची धास्ती पडली आहे, त्यांना कळत नाही आता काय करावं, म्हणून असेच काही छोटे मोठे आरोप आमच्यावर हे चालूच राहणार आणि करणार आहे.
तुमच्यावर असाही आरोप लावलेला आहे की भारतीय जनता पार्टीने तुम्हाला उभं राहायला सांगितलेलं आणि तुम्ही करण पवार यांची मतं खावीत यासाठी.
प्रथम मी सांगतो की आम्ही वंचित आघाडी ही भारतीय जनता पार्टीचे प्रथम विरोधक आहे, नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विरोधक आहे. आम्ही जो आमच्या समोर जोही उमेदवार राहील त्यांचा आम्ही विरोधक राहतोच.
तुम्ही चाळीसगावच्या आमदारांचे खंदे समर्थक मानले जाते असे
चाळीसगावचे आमदार हे चाळीसगावचे आहे. आम्ही कोणत्याही कार्यक्रममध्ये भेटलो आणि फोटो काढले तर खंदे समर्थक कसं काय म्हणल्या जाणार आहे?
काय नाव आपलं?
माझं नाव युवराज भीमराव जाधव उर्फ संबाप्पा.